shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 जानेवारीला आलेली आहेत शाकंभरी पौर्णिमा, तसेच या दिवशी भोगी देखील आहेत. मकर संक्रांतीचा सण हा एकूण 3 दिवस चालतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्यापैकी भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे या भोगीचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. सूर्याचा मकर राशीत प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. वर्षभरात एकंदरीत 12 संक्रांत येतात, त्या सर्व संक्रांतीमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. या संक्रांतीमधील पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगी हा सण मुख्य करून शेतकरी लोक साजरा करतात. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकरी, भोगीची भाजी, लोणी पापड, वांग्याचं भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण साजरा केला जातो. परंतु यावर्षी भोगीच्या दिवशीच शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपण दर पौर्णिमेला काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करत असतो, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. योगायोगाने या भोगीच्या दिवशी ही शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिलेत तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाका. मुलांचे सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला 13 जानेवारी म्हणजेच सोमवारच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
घरामध्ये जेव्हा लहान मुलं असतात तेव्हा ते सतत चिडचिड करतात, विनाकारण रडत असतात, दूध किंवा खाणेपिणे बंद करतात आणि सतत आजारी पडत असतात. तेव्हा पहा, आपले वडीलधारी माणसं आपल्याला म्हणतात की मुलांना वाईट नजर लागली आहे. आता काही लोक या गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही, याला अंधश्रद्धा असं म्हणतात, पण शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी नाकारता येत नाही. शास्त्रासोबतच ज्योतिषशास्त्रातही नजर लागणे किंवा काढणे असे सांगितले आहेत. ज्योतिषशास्त्रात नजर लागणे म्हणजेच नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. यानुसार वाईट नजर फक्त लहान मुलांवरच होते असं नाही, तर मोठ्याही मुलांवरती किंवा नोकरी, उद्योग, व्यवसायावरती सुद्धा ही होत असते आणि त्यामुळे विशेष तिथीवरती काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. जर तुमच्याही घरातली लहान मुलं सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, सतत रडारड करत असेल, मोठ्यांचा ऐकत नसेल किंवा सतत आजारी पडत असेल, खाणंपिणं बंद केलं असेल किंवा तुमच्या घरात मोठी मुलं असेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मुलं वाईट व्यसनी गेलेले असेल, तसेच मुलं शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही, नोकरी उद्योग व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत नाही, तर अशा मुलांसाठी तुम्हाला हा भोगीच्या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आज उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही फक्त वर्षातून एकदाच करू शकतात, तो म्हणजे भोगीच्या दिवशी. जर तुम्ही या दिवशी मुलांसाठी हा उपाय जर केला तर वर्षभर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. मुलांना नजरदोष लागण्यासोबतच मुलांच्या कुंडलीमधले ग्रह देखील कमकुवत होत असतात आणि यामुळे सुद्धा मुलांना अडचणींना सामोरे जावं लागत असते. आणि जेव्हा आपण असे उपाय करतो तेव्हा कुंडलीतले ग्रह जे आहेत तर ते सुद्धा मजबूत होतात आणि नजरदोष देखील दूर होते. तर हा उपाय मुलांसाठी आई वडील किंवा आजी आजोबा कुणीही करू शकते. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, भोगीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व असतं. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकत असतो, स्वयंपाकामध्ये सुद्धा तीळ वापरत असतो, देवांना स्नान घालताना सुद्धा तीळ वापरले जातात. या दिवशी तिळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी तिळाचे काही उपाय सुद्धा केले जातात. म्हणून आपल्याला एक मूठभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. हे तीळ उतरवत असताना मुलांना एका आसनावरती बसवा. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाहीत, इतर कोणत्याही दिशेला आला तरीही चालेल, फक्त दक्षिण दिशेला येणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि मुलांवरून तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला उत्तर दिशेला फेकायचे आहेत. फेकताना मागे फिरून पाहू नका, सरळ तुम्हाला घरामध्ये यायचं आहे.
आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ घ्यायचे आहेत. एका मुलावरून केलेला उतारा हा दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. तर अशा पद्धतीने हा काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तुम्हाला मुलांसाठी भोगीच्या दिवशी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांसाठी अजून एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास भरून दूध घ्यायचं आहे. दुधामध्ये तुम्हाला एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि हे जे दूध आहे तर हे मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यामुळे बघा मुलांना कितीही वाईट नजर लागलेली असेल तर ती 100% दूर होते. वाईट नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. तर अशी नजरदोष जी आहे तर ती मुलांची निघून जाते. मुलांची किरकिर, हट्टीपणा हा कमी होऊन मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय देखील तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. त्याचबरोबर जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय तुम्ही कसा करायचा आहे, म्हणजे काळ्या तिळाचा आणि दुधाचा हा उपाय कसा करायचा आहे, तर मुलांचा फोटो असेल तर त्यावरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांवरून या वस्तू उतरवून घेऊ शकता. अगदी हेही तुम्हाला शक्य नसेल तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या 4 दिशेला तुम्हाला हे उतरवून घ्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. हे दोनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. यामुळे तुम्ही भोगीच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर हे दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता किंवा तुम्ही दोनपैकी हा एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.